नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये पहिल्या राऊंडनंतर जवळजवळ एम बी बी एसच्या एक हजार दोनशे सत्तावन्न जागा रिक्त आहेत. तर त्याची ही पूर्णपणे पुढारी न्यूजपेपरमध्ये ही न्यूज आलेली आहे. तीच तुम्हाला अगदी मी ह्या यूट्यूबच्या मार्फत सांगत आहे. तर ही न्यूज शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की सेकंड राऊंडमध्ये आपल्याला ह्या किती जागा शिल्लक आहेत अगदी एम बी बी एस आणि बी डी एसच्या. तर अगदी ही पुढारी न्यूजपेपरमध्ये अगदी तेवीस तारखेला इथं तुम्ही पाहू शकता ही न्यूज आलेली आहे सकाळी. ते मेडिकल ॲडमिशन एम बी बी एसला एक हजार दोनशे सत्तावन्न तर बी डी एसला एक हजार सातशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी प्रवेश नाकारलेला आहे, असंही त्या न्यूजमध्ये पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे. तर पहिल्या फेरीत दीड हजारहून अधिक रिक्त जागा सध्या शिल्लक आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंड राऊंडसाठी अगदी ह्या सगळ्या पूर्णपणे जागा अगदी पूर्णपणे विद्यार्थी घेतीलच, कारण पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला फ्री एक्झिट होतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना अगदी तिथे त्या ठिकाणी चॉईस तुमच्याकडे होती, पण सेकंड राऊंडमध्ये अगदी फ्री एक्झिट नसल्यामुळे ह्या जागा शिल्लक राहणार नाहीत. तर अगदी विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी तुम्ही केअरफुली तुम्ही चॉईस फिलिंग करा, म्हणजे तुम्हाला अगदी तुम्हाला ज्या ठिकाणी कॉलेज हवं आहे, चांगलं कॉलेज, त्या ठिकाणी बेस्ट तुम्ही अगदी कॉलेज तुम्ही निवडू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग आमच्यामार्फत करायची असेल त्यांनीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला अगदी तुमच्या आवडीप्रमाणे ज्या ठिकाणी कॉलेज हवं आहे त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला घेऊन देण्याचा आम्ही प्रयत्न मॅक्झिमम करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता, मी न्यूज पूर्णपणे वाचून दाखवते. तर मुंबई राज्यातील वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया पहिल्या यादीत प्रवेश मिळूनही न घेतल्याचे चित्र आहे, असं हे एम बी बी एस च्या तब्बल जवळजवळ एक हजार दोनशे सत्तावन्न तर बी डी एसच्या एक हजार सातशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी प्रवेश मिळा मिळूनही तो नाकारल्याचं दिसत आहे, असं त्यांनी ते सांगण्यात आलेलं आहे. आणि पहिल्या यादीमध्ये पूर्णपणे अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट अगदी महाविद्यालयाचे जागांचे वाटप झाले होते, असं हे या न्यूजमध्ये दिलेलं आहे. तर बावीस तारखेला शुक्रवारी संध्याकाळपर्यंत आपल्याला तिथे जॉईनिंग होतं. तर जवळजवळ प्रत्यक्षामध्ये जाऊन तिथे सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस जणांनी एम बी बी एससाठी तिथे त्यांनी हे ॲडमिशन्स घेतलेलं आहे. आणि बी डी एसच्या विद्यार्थ्यांनी नऊशे एकसष्ट विद्यार्थ्यांनीसुद्धा तिथे जाऊन फिजिकली जाऊन तिथे ॲडमिशन्स घेतलेले आहेत. आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्यांनी ते पूर्णपणे सांगितलेलं आहे आपल्याला. तर एम बी बी एसला आपल्याला महाराष्ट्रामधून जवळजवळ आठ हजार एकशे अडोतीस जागांपैकी आठ हजार एकशे सहा जणांनीच अगदीही प्रवेश पहिल्यामध्ये त्यांनी हा हजेरी लावलेली आहे असं सांगितलेलं आहे. पूर्णपणे तुम्ही न्यूज पहा, अगदी झूम करून वाचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर अगदी बी डी एसमध्ये सुद्धा त्यांनी त्याप्रमाणे पूर्णपणे सांगितलेलं आहे. तर जवळजवळ आपल्याला इथं त्यांनी पूर्णपणे जागेंचं तिथं इथं संख्या त्यांनी सांगितलेली आहे. एम बी बी एस आणि बी डी एसची हे पूर्णपणे त्यांनी इथं रिक्त जागांची संख्या सांगितलेली आहे. आणि वैद्यकीय प्रवेशात मुंबईकर राज्यात चौथ्या क्रमांकावर आहे असंही तिथे नमूद केलेलं आहे. आणि त्यांनी त्यापुढे असं सांगितलेलं आहे की राज्यात एम बी बी एस आणि बी डी एस प्रवेशाच्या पहिल्या फेरीत सी ई टी जाहीर केलेल्या तब्बल आठ हजार एकशे अडतीस विद्यार्थ्यांपैकी विद्यार्थ्यांनी किती ॲडमिशन्स घेतलेले आहेत तेही तिथे नमूद केलेलं आहे, असं हे पूर्णपणे दिलेलं आहे. आणि त्यामध्ये जवळजवळ मुंबईच्या विद्यार्थ्यांनी सातशे चौतीस विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन्स घेतलेलं आहे एम बी बी एससाठी. तर तिथे मुंबईचा हा चौथा क्रमांक आलेला आहे असं त्यांनी यादीमध्ये सांगितलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी अगदी पूर्णपणे इथं <clears throat> जास्त संख्येचे मोठ्या संख्येने घेतलेले विद्यार्थीसुद्धा त्यांनी इथं नमूद केलेले आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. तर राज्यातील लातूरमधील एक हजार दोनशे तीस विद्यार्थी आणि नांदेडमधील नऊशे छत्तीस विद्यार्थ्यांचा हा क्रमांक आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यातील आघाडी दिसत आहे असंही त्या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुण्यामध्ये आठशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन्स घेतलेले आहे. तर चौथ्या क्रमांकावरती मुंबई आहे असंही तज्ज्ञांचं मत आहे. तर वैद्यकीय अभ्यासक्रमात लातूर पॅटर्न हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा मार्गदर्शक ठरला असला तरीसुद्धा मुंबईत अभ्यासक्रमासाठी अगदी प्रयोगशाळा सुविधा, अगदी स्पर्धा स्पर्धात्मक स्पर्धात्मक वातावरण आणि विविध कोचिंग पर्याय उपलब्ध असल्याने इथे निश्चितच महत्त्वाचं आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पहिल्या पहिल्या फेरीमध्ये अगदी पहिल्या राऊंडमध्ये प्रवेशाची आकडेवारीसुद्धा इथं त्यांनी जाहीर केलेली आहे. तर आपण इथं पाहूया. तर एम बी बी एस इथं अभ्यासक्रमामध्ये त्यांनी इथं एकूण जागा आठ हजार एकशे अडतीस दिलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनी किती फिजिकली जाऊन अलाउट घेतलेले आहे तर आठ हजार एकशे सहा आणि प्रवेश हे अलाउट सहा आठ हजार एकशे सहा अलाउट झालेले आहेत आणि प्रवेश घेतलेले आहेत सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस आणि नाकारलेले आहेत एक हजार दोनशे सत्तावन्न. तर रिक्त जागा सध्या आता एक हजार दोनशे एक्क्याण्णव एवढ्या रिक्त जागा आहेत असं हे पूर्णपणे एम बी बी एसचं दिलेलं आहे. बी डी एसचं पण तुम्ही ते पाहू शकता. अगदी पहिल्या यादीमध्ये त्यांनी आकडेवारी पूर्णपणे जाहीर केलेली आहे. तर एकूण जागा किती आहे, त्यांनी अलाउट आलेले किती आहेत, प्रवेश किती विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे, किती विद्यार्थ्यांनी नाकारलेला आहे आणि सध्या रिक्त जागा किती आहे. तर जवळजवळ एम बी बी एसच्या एक हजार दोनशे एक्क्याण्णव एवढ्या जागा आहेत सध्या शिल्लक आणि बी डी एसच्या एक हजार सातशे चौसष्ट एवढ्या जागा शिल्लक आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मेडिकल ॲडमिशनचे जे आपल्याला काय इथं त्यांनी आकडेवारी सांगितलेली आहे, एम बी बी एसची एक हजार दोनशे सत्तावन्न जागा, बी डी एसच्या एक हजार दोन सातशे शेहेचाळीस जागा एवढ्या सध्या शिल्लक आणखीन आहे. तर ह्या पूर्णपणे जागा दुसऱ्या राऊंडमध्ये येणारच आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी मनासारखं कॉलेज मिळालं नसेल त्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेल्यामुळे इथे आपल्याला जागा पाहायला मिळत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंड राऊंडमध्ये बऱ्यापैकी जागा फिलअप होणारच आहेत, कारण सेकंड राऊंडमध्ये आपल्याला फ्री एक्झिट नसल्यामुळे विद्यार्थी तिथे सीट्स घेऊन अगदी आपापलं कन्फर्म ॲडमिशन्स इथे करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच आणि न नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलशी नेहमी तुम्ही कनेक्ट राहा. म्हणजे आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण याची पूर्णपणे कल्पना येईल. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.